क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना सप्रेम जय भीम, जय अण्णा, जय शिवराय. त्या दिवशी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो एका विकृत अशा मानसिकतेच्या माणसाने फाडला. फाडतानाचा तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ व्हायरल झाला, अनेकाच्या फीडमध्ये गेला. अनेक अनेक म्हणण्यापेक्षा दोन चार रील स्टार लोकांनी त्याच्यावरती व्हिडिओ बनवला, जाहीर निषेध केला. मी अनेकांच्या कमेंट वाचत होतो, त्यांनी पण निषेधच केला. परंतु मला एक प्रश्न पडला आहे, त्या व्यक्तीवरती अद्याप तक्रार कोणी दाखल केली आहे की नाही? तसं सोशल मीडियावरती आज अजूनपर्यंत एकही व्हिडिओ आला नाही आहे. त्याच्यानंतर आपला समाज गप्प का, असा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर जे काही संघटना आहेत समाजामध्ये त्या गप्प का? समाजामध्ये जे काही नेते मंडळी आहेत ते पण त्यावरती गप्प का? हा व्हिडिओ प्रत्येकाच्या फीडमध्ये गेलेला आहे, बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की हा जो काही व्यक्ती आहे तो महाराष्ट्राच्या बाहेर राहतो का? जर तो महाराष्ट्राच्या बाहेर राहत असेल तर ठीक आहे, वेगळी गोष्ट आहे. परंतु जर तो महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातच राहतो तर मग तो ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये मातंग समाज आहे की नाही, हा एक मोठा प्रश्न. जर असता तर तो हाती लागला असता, कारण हा व्हिडिओ प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जे काही इंस्टाग्राम ॲप आहे सगळीकडे व्हायरल झालेला. आज प्रत्येकजण अँड्रॉइड फोन वापरतो आहे, प्रत्येक मुलाकडे अँड्रॉइड फोन आहे, प्रत्येक मुलाच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम ॲप आहे. साहजिकच आहे तो व्हिडिओ त्यांच्या पण फीडवरती गेला असेल. इंस्टाग्राम तुम्हाला जर माहिती आहे, आपलं जसं माइंड असेल किंवा आपण ज्या पद्धतीने व्हिडिओ बघू त्या पद्धतीने आपल्याला तो व्हिडिओ सेंड करत असतो. साहजिकच आहे त्यांच्याही फीडमध्ये तो व्हिडिओ गेला असेल, त्यांनीही बघितला असेल का तिथं सेटलमेंट झाली, आपलाच गावचा माणूस आहे म्हणून जाऊ द्या, नका कुठे बोबा बोबाटा करू, असं काही झालं आहे का? कारण बघा, तो व्यक्ती ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये मातंग समाज तर असणार शंभर टक्के. मग हा विषय तिथं संपला का, असाही प्रश्न पडतो.
दुसरं एक असं आहे की बाबा आपण खरंच आपल्या महापुरुषांच्या बाबतीत म्हणजे खरंच प्रामाणिक आहोत का, असा एक खूप मोठा प्रश्न आहे. की फक्त त्यांची जयंती आली की फक्त इतर समाजातील लोकांना कॉम्पिटिशन, जो काही डी जे कॉम्पिटिशन आहे की बघा आम्ही आमची जयंती कशी, आम्ही कशी साजरी जयंती करतो आमच्या महापुरुषाशी, हे एक टफ आपण इतरांना देण्याचा प्रयत्न करतो. मात्र ह्या असल्या गोष्टीमध्ये आपण झिरो आहोत. आपल्याला काहीही घेणं देणं नाही. एकदा जयंती संपली, सगळ्या गोष्टी झाल्या, इकडे तिकडे परत कोणी त्याविषयी बोलत पण नाही आहे, त्या महापुरुषाकडे ढुकून पण कोणी बघत नाही आहे. त्यांच्याबद्दल म्हणजे आपल्याला आदर आहे की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. जर आदर असता तर आत्तापर्यंत तो व्यक्ती आपल्या हाती लागला असता, सापडला असता आणि ते सापडण्याचं काम आपल्या समाजातील लोकांनीच करून दिलं असतं. आज मी ज्या गावात राहतो त्या गावात जर हा व्यक्ती असता तर मी ठोकत ठोकत त्याला पोलीस स्टेशनला नेला असता. पण ज्या गावात जी आपले मातंग समाजाचे लोक राहत आहेत त्यांचं सुद्धा कर्तव्य आहे की नाही? तो पण त्याच गावात राहत असेल की नाही? का तो चंद्रावरती राहतोय, आभाळात राहतोय आणि त्याचा ठाव ठिकाणा आपल्याला माहीत नाही? आपला समाज म्हणजे काय समाजाचं काय चाललंय मला तेच काय कळत नाही. चार तोंड चारही बाजूला, कोणाशीच घेणं देणं नाही. काय कसं होईल काय माहीत नाही. आपण आपल्या महापुरुषांच्याच बाबतीत प्रामाणिक नाही आहे. पुढे जाऊन आपण काय करणार आहोत आपल्याला काही माहीत नाही.